नमस्कार, ramRam Maharashtra News मध्ये आपले स्वागत आहे. दिव्यांगांकरिता आनंदाची बातमी. दौंड व शिरूर तालुक्यातील उपजिल्हा रुग्णालयातील कॅम्प पुन्हा सुरू.
नेहमीप्रमाणे महिन्याच्या चौथा शुक्रवार इथं कॅम्प भरणार आहे. आपल्या काही समस्या असतील, आरोग्य अधिकारी आपल्या वेळोवेळी सहकार्य केलं आहे. त्यामुळे अनेक अपंगांचे सर्टिफिकेट मिळतील. सर्टिफिकेट, UDID card आणि आरोग्य सेवा यात कुठेही कमी पडणार नाही, याची मला गवाही आमच्या गुजर सरांनी आणि वानखडे सरांनी दिलेली आहे. मी तुमचे मनापासून आभार मानतो. दौंड तालुका प्रहार संघटना, शिरूर संघटना, पश्चिम महाराष्ट्र सचिव म्हणून मी यांचा अभिनंदन आणि सत्कार करतो. त्यांनी स्वीकारावा आणि सर्व अपंगांची सेवा करावी विनंती. धन्यवाद सर. तसेच आमचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष सातव पाटील, ढवळे मॅडम, लोखंडेताई, कदमताई यांनी फार मोठे प्रयत्न करून हा कॅम्प आपल्याला मिळवून दिला आहे. त्यांचे देखील मी आभार मानतो आणि या कॅम्पाला आपण मोठ्या प्रमाणे सहकार्य करावे विनंती करून आपला कॅम्प चालू करावा अशी विनंती करतो. धन्यवाद सर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा.